नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. Artificial दागिन्यांमध्ये पारंपरिक आणि ट्रेंडी असे सगळ्याच प्रकारचे दागिने बघायला मिळतात. सध्या तर महिलांमध्ये पारंपरिक दागिन्यांची खूप जास्त प्रमाणात क्रेज आहे. लग्न समारंभांना, सणावारांना किंवा काही खास प्रसंगी महिला साडीवर पारंपरिक दागिने घालणे जास्त पसंत करतात. कानातले, बांगड्या, नेकलेस या दागिन्यांप्रमाणेच सध्या मंगळसूत्रांमध्ये देखील भरपूर नवनवीन आणि आकर्षक पॅटर्न्स बघायला मिळतात. डेली वेअरला घालण्यासाठीचे नाजूक मंगळसूत्र असो किंवा अगदी हेवी मंगळसूत्र, असे मंगळसूत्राचे सगळेच प्रकार आर्टिफिशियल दागिन्यांमध्ये बघायला मिळतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण bakuli mangalsutra या प्रकाराचे मंगळसूत्र डिझाईन्स पाहूयात. सध्या अशा प्रकारचे गोल्ड फॉर्मिंगचे bakuli mangalsutra designs खूपच फॅशनमध्ये आहेत. एक ग्रामच्या दागिन्यांमध्ये किंवा गोल्ड फॉर्मिंग दागिन्यांमध्ये मंगळसूत्रांचे हे पॅटर्न्स बघायला मिळतात. यामध्ये लॉंग आणि शॉर्ट असे दोन्ही पॅटर्न उपलब्ध आहेत. डेली वेअरसाठी सुद्धा अशा प्रकारचे मंगळसूत्र तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या प्रकारामध्ये मंगळसूत्राच्या सरींच्या भरपूर नवनवीन आणि आकर्षक डिझाईन सध्या बघायला मिळतात. अशा प्रकारच्या मंगळसूत्रांना सध्या मार्केटमध्ये खूप मागणी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.